बघा, निफ्टीची चाल जर तुम्ही बघितलात ना, या चार्टमध्ये बघा मी दाखवतो त्याप्रमाणे नीट जर बघितलात तुम्ही, हा बघा, हा कर्सर माझा बघा, या कर्सरप्रमाणे निफ्टीने कशा प्रकारे डाऊन ट्रेंड चालू केलं होतं. म्हणजे सव्वीस हजार दोनशेचा हा जो टॉप होता, इथून कंटिन्युअसली निफ्टी कंटिन्युअस डाऊन ट्रेंडमध्ये आल्याच्या नंतरला इथे बॉटम क्रिएट केला या ठिकाणी. म्हणजे हा जो बॉटम जर तुम्ही बघितलात व्यवस्थित तर एक बावीस हजारच्या समथिंग किंवा एकवीस हजार आठशे ते बावीस हजारच्या लेवलच्या दरम्यान बॉटम क्रिएट करून मार्केट पुन्हा अपसाईड रॅली दिलं आहे आणि आता तेवीस हजार आठशेच्या रेजिस्टन्सच्या ठिकाणी येऊन मार्केट थांबलेलं आहे, म्हणजे पॉज झालेलं आहे. ठीक आहे, इथे साईडवेज ॲक्शन होऊन पुन्हा जर तेवीस हजार आठशेची लेवल जर ब्रेक झाली अपसाईडला तर मार्केट पुन्हा अपसाईडला रॅली देण्याचे चान्सेस जास्त आहेत. तो let's see मंगळवारी काय होते मार्केटमध्ये. तर स्टेज स्टेज मग नीट लक्ष द्या, त्याच्यानंतरला व्यवस्थित अभ्यास करून तुमचा जो काही निर्णय असेल तो तुम्ही या दरम्यान घेऊ शकता. धन्यवाद.